नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाची भाजी आणि कशी करायची बटाट्याची भाजी ते पाहू. ह्या ओल्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्या शिजवलेल्या आहेत, त्याचे दाणे काढायचे आहेत. आपल्याला नाही मिळाले तर आपल्या नेहमीच्या रेग्युलर शेंगदाणे असतात त्याची पण भाजी केली तर छान होते. ती बटाट्याच्या भाजीबरोबर पण छान लागते. शेंगदाण्याची वेगळी भाजी केली तरी चालते. रेग्युलर शेंगदाणे भिजत घालायचे आदल्या दिवशी आणि त्याची भाजी करायची. माझा पहिला व्हिडिओ त्याचा आहे शेंगदाण्याच्या भाजीचा, तुम्ही पाहून घ्या. तर पाहू कशी करायची शेंगदाण्याची भाजी आणि बटाट्याची भाजी. आज आपण पाहू बटाट्याची आणि शेंगदाण्याची ओल्या रसभाजी कशी करायची उपवासाची. तर त्यासाठी एक बाऊल शेंगदाणे घेतलेत. हे ताज्या शेंगांचे म्हणजे ओल्या शेंगांचे दाणे आहेत, ते उकडल्या होत्या, त्याचे दाणे बाऊलभर झालेत. एक बाऊल उकडलेला बटाटा घेतलाय, 5-6 कढीपत्त्याची पानं घेतल्यात, एक चमचा जिरे घेतलेत, चवीनुसार सेंधव मीठ घ्यायचं आहे, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतला आहे, एक चमचा लाल तिखट घेतलं आहे. आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता तिखट मीठ. कोथिंबीर अर्धी वाटी घेतल्या, तूप घेतले, तूप लागणार आहे आपल्याला. तर कशी करायची बटाटा आणि शेंगदाण्याची रसभाजी ती पाहू. एका कढईत तूप घातले मी 2 चमचे. एका कढईत तूप घातले, त्याच्यामध्ये मी इथं कढीपत्ता आणि जिरे घालणार आहे. त्याच्यानंतर ओल्या शेंगा या भिजवलेल्या शिजवलेले शेंगदाणे घालते. उकडलेला बटाटा घालायचा आहे. लाल तिखट मी घातलेलं नाही कारण ते जळतंय म्हणून मी नंतरच घालणार आहे. सर्व एकसारखं करून घेतल्यानंतर आता लाल तिखट घालायचं आहे. आता कलर छान येतो त्यामुळे वेळाने घातलं मी. बटाटे भाजून घेतल्यानंतर आणि शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर परत यात शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे, सर्व हलवून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे, पूर्ण एकसारखं करून घ्यायचं. आता यात गरम पाणी घालायचं आहे. आपण पातळ भाजी करतोय उपवासाची, त्यामुळे थोडं गरम पाणी घातलेलं आहे.
झाकून ठेवायचं एक थोड्या वेळासाठी, एक 5-10 मिनटासाठी उकळी येतोपर्यंत. आपली भाजी मस्त झालेली आहे, खूप सुंदर बटाटा आणि शेंगदाण्याची. ही भाजी तुम्ही उपवासाचा पराठा, उपवासाचे पदार्थ याबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.